पराठा कितीही प्रकारचा असला त्याची चव काहीतरी कमीच वाटते, मग चव विसराच, कारण आज आपण बनवणार आहोत एक खास घरगुती पराठा मसाला, जो फक्त एक चमचा घालून तुमचा कोणताही पराठा होईल ढाबा स्टाईल झणझणीत. नमस्कार मंडळी, Harshala Recipesमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत एकदम खास ड्राय Paratha Masala Powder, तोही घरच्या घरी केमिकल फ्री आणि दीर्घकाळ असा टिकणारा हा मसाला. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
सर्व जे मसाले आहेत ते आपण घरातलेच वापरत आहोत, त्यामुळे सगळ्यांच्या घरात हे अवेलेबल असतीलच. आणि त्याचबरोबर आपण आता पुढची प्रोसेस बघणार आहोत की मसाले भाजून घ्यायचे, पण कशा पद्धतीने बनवायचा आहे आणि कसा भाजायचा आहे हे आपण बघूया. आता मी कढई घेतली आहे मसाले भाजण्यासाठी. तर कढई आपण गरम करून घेतली आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची, म्हणजे मीडियम आणि बारीक याच्यामध्ये ठेवायची. आता मी इथे 2 चमचे जिरं घेतलेलं आहे, 2 चमचे धने घेतलेले आहेत आणि 2 चमचे ओवा घेतलेला आहे आणि 2 चमचे बडीशोप घेतलेला आहे. आता ही सर्व वस्तू आपण छान भाजून घ्यायची आहे. त्याचबरोबर सतत ढवळत राहायचं आहे, नाहीतर मसाले जळतात, म्हणून कंटिन्यू असं आपल्याला हलवत ते भाजून घ्यायचे आहे. एक 2 ते 3 मिनिटं लागतील, जास्त वेळ लागत नाही भाजण्यासाठी. हे बघा, मस्तपैकी आपण हे भाजून घेतले आणि भाजत असताना मध्यम गॅस ठेवलेला आहे आणि तुम्ही बघा मस्त असा सुगंध येतोय आणि हे भाजल्यामुळे जो मसाला आपण तयार करतोय त्याला चव उत्तम प्रकारे येते. आता हे मसाला जो आहे तो आपण आता गार करायला ठेवायचा आहे. एका प्लेटमध्ये मी काढून घेतलाय आणि थंड होऊ द्यायचा आहे. आता दुसरं आपण काय करत आहोत की येथे मी काय घेतलंय, लवंग घेतलंय आणि मिरे घेतले. येथे मी अर्धा चमचा मिरे घेतलाय आणि अर्धा चमचा लवंग घेतलंय. आणि आता यामध्ये हे कढीपत्त्याचे पानं 10 ते 12 आणि कस्तुरी मेथी जी आहे ती आपल्याला थोडी जास्त घ्यायची, म्हणजे मी 3 चमचे घेतले आहे. चमचा कुठला घेतला मी सगळं प्रमाण चमच्याने हेच या जो पोहे खायचा मोठा चमचा असतो त्यानेच घेतलेला आहे. आता काय करायचं, हे सर्व गोष्टी आपण या कढईमध्ये घालायचे आणि छान भाजून घ्यायचे. हे बघा, मस्तपैकी हे सुद्धा भाजून झालेलं आहे. एका प्लेटमध्ये आपण हे काढून घेऊया. आता हे बघा, हे पूर्ण आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. थंड झालेले आहेत आणि जर गरम असताना जर तुम्ही हे वाटलं ना तर काय होईल, त्यामध्ये ना असं गरम असताना थोडासा ओलावा धरला जातो, बाष्प होतं. तर त्यासाठी आपण थंड असतानाच आपण हे मिक्सरला बारीक वाटायचं नाही आहे, जाडसरच वाटायचं आहे, खूप बारीक वाटू नका. आता हे मिक्सरच्या भांड्यात मी काढून घेते आणि तुम्हाला दाखवते. बारीक खूप बारीक नको करा, जाडसरच ठेवायचं आहे आपल्याला हे. हे बघा, मस्तपैकी आपला हा मसाला वाटून तयार झाला आहे. तुम्ही बघू शकाल काय मस्त असा स्मेल येतोय. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये आपण थोडंसं हिंग घालायचं आहे. हिंग येथे मी 1 चमचा घेते आहे.
आणि त्याचबरोबर आपल्या पराठ्याची चव अजून दुप्पट करायची आहे म्हणून आपण यामध्ये आमचूर पावडर येथे मी 2 चमचे घेतलेली आहे, ती आपण यामध्ये घालायची आहे. आणि त्याचबरोबर अजून आपल्याला पिझ्झा जसा असतो त्याची टेस्ट जर आणायची असेल पराठ्याला तर आपण यामध्ये ऑर्गॅनो घातलेला आहे, ते सुद्धा 2 चमचे आपण ऑर्गॅनो घातलेले आहे. आणि आता यामध्ये मी लाल तिखट घेतलेलं आहे 2 चमचे, ते तुम्ही यामध्ये घालायचे. तुम्ही लाल तिखटाच्या ऐवजी सुक्या मिरच्या त्या भाजून आपण जेव्हा मसाला वाटला त्यामध्ये सुद्धा तुम्ही घालू शकता. आता इथे मी घेतलेलं आहे मीठ चवीनुसार. आता हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, मस्तपैकी हा मसाला मिक्स करून घेतलेला आहे. आता हा मसाला पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचा आहे आणि हवाबंद जे कंटेनर असेल किंवा डबा असेल त्यामध्ये आपण हा भरायचा आहे. काचेची बरणी असेल तरी चालेल. हे बघा, असा मस्तपैकी आपण हा भरून घेणार आहोत. आणि हा जो मसाला आहे हा 1 महिना आरामशीर असा हा टिकतो, अजिबात खराब होत नाही. फक्त ज्या वेळेला तुम्ही वापरणार ना त्यावेळेला तुम्ही फक्त कोरडा चमचा यामध्ये मसाल्यामध्ये घालायचा आहे. ओला चमचा जर घातला तर मसाला खराब होण्याची शक्यता असते. आणि फ्रीजमध्ये जर ठेवला तर 1 महिन्यापेक्षा जास्त दिवस टिकण्याची अजून शक्यता म्हणजे आहेच, टिकतोच. हा जो मसाला आपण तयार केला आहे तो तुम्ही आलू पराठा, मेथी पराठा, गाजर पराठा, अगदी साधा रोटी पराठा जरी केला तर त्यामध्ये 1 चमचा तुम्ही हा पराठा मसाला घालू शकता आणि मसाला स्टफिंग पराठा हे सुद्धा तुम्ही करू शकता आणि त्यामध्ये सुद्धा हा मसाला वापरू शकता. कुठलाही पराठा बनवा त्यामध्ये हा मसाला घाला, एकदम भारी असा आपला हा पराठा तयार होतो. त्यामुळे तुम्ही हा मसाला नक्की बनवा आणि तुम्ही कुठल्या प्रकारचा पराठा तुम्हाला आवडतो ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा.
जर हा मसाला तुमच्याही पराठ्याची चव बदलून टाकत असेल तर व्हिडिओला लाईक द्या, शेअर करा आणि तुमच्या आवडता पराठ्याचा प्रकार कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशा झणझणीत आणि घरगुती रेसिपीसाठी Harshala Recipe.